आणि निश्चितपणे ज्या
अगदी बरोबर आहे. आणि त्यामुळे प्रत्येक जसं सलून व्यावसायिक आहेत ते नियमांचं पालन करतायत, त्याचप्रमाणे जे ग्राहक आहेत, जे केस कापण्यासाठी सलूनमध्ये जाणार आहेत त्यांनी सुद्धा खबरदारी आणि काळजी घ्यायची आहे. वळूयात पुढच्या एका महत्त्वाच्या बातमीकडे. यानंतर बातमी ती म्हणजे आषाढी एकादशीपूर्वी पंढरपूरमध्ये कोरोनाचा शिरकाव झालेला आहे. तर pandharpur नगर प्रदक्षिणा भागामध्ये कोरोनाचा रुग्ण सापडलाय आणि corona रुग्ण आढळल्यामुळे प्रशासन सतर्क झालेलं असून सोमवार ते गुरुवार दरम्यान पंढरपूरमध्ये संचारबंदी लागू करण्यात आलेली आहे. सविस्तर माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी वीरेंद्र उत्पाद आपल्यासोबत आहेत. वीरेंद्र, आपण पाहतोय 1 जुलैला ashadhi ekadashi आहे आणि त्या पार्श्वभूमीवर पंढरपुरात आधीच खरं तर संचारबंदी लागू करण्याचे आदेश देण्यात येणार होते आणि आता कोरोनाचा रुग्ण आढळल्यामुळे आणखीनच चिंता आता अधिक वाढली आहे.
मनाली, आषाढी एकादशीला 2 दिवस असतानाच पंढरपूरच्या नगर प्रदक्षिणा रोड भागात हा corona पॉझिटिव्ह रुग्ण सापडलेला आहे. सामाजिक कार्यकर्ते आहेत ते आणि त्यांचा बऱ्याच जणांशी संपर्क असल्यामुळे प्रशासन पूर्णपणे सतर्क झालेलं आहे. आतापर्यंत pandharpur आणि परिसरामध्ये 8 रुग्ण सापडले होते आणि ते सर्वच्या सर्व बाहेरून आलेले होते अशी त्याची नोंद आहे. 2 वर्षाचं जे मुलं होतं ते जपानहून आलं होतं, मूळचे पंढरपूरचे होते ते आणि जपानवरून आल्यावर त्यांची टेस्ट केल्यानंतर ते पॉझिटिव्ह सापडलं होतं. परंतु आत्ताचे जे रुग्ण सापडलेले आहेत ते पंढरपुरातले आहेत आणि नेमकं त्यांना कशा ह्याने ही बाधा झाली, त्यांचा कुणाकुणाशी संपर्क आला हे प्रशासन आता त्याची नोंद घेत आहे आणि ऐन आषाढी वारीमध्ये काही समस्या निर्माण होऊ नये अशी त्यांची दक्षता घेत आहे. पंढरपूरवासीय आणि काही सामाजिक कार्यकर्ते वारकऱ्यांकडनं संचारबंदी लागू होऊ नये आणि पंढरपुरातील लोकांना दर्शन मिळावं अशी मागणी होती. परंतु आता नगर प्रदक्षिणा भागात रुग्ण सापडल्यामुळे या सर्व गोष्टीला निश्चितच एक खीळ बसली आहे आणि ही गांभीर्याने घेण्याची गोष्ट आहे. म्हणाली.
नक्कीच, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. तर आपण पाहतोय corona रुग्ण आढळल्यामुळे पंढरपुरात प्रशासन सतर्क झालेलं आहे. वीरेंद्र उत्पाद आमचे प्रतिनिधी आपल्याला माहिती देत होते. आणि यानंतर नागपुरातनं एक बातमी आहे. नागपूरमध्ये corona रुग्णांचा आकडा आता 1400च्या वर गेलाय. नागपुरात गेल्या 24 तासात 21 नवे रुग्ण आढळले, तर नागपूर जिल्ह्यात corona रुग्णांची संख्या 1423 वर जाऊन पोहोचली आणि एकट्या नाईक तलाव बांगलादेशमध्ये 350 रुग्ण आढळलेले असून आतापर्यंत 1068 रुग्ण हे corona मुक्त झाले आहेत. तर कोविड रुग्णालयातून 24 तासात 23 रुग्णांना डिस्चार्ज देण्यात आलेला असून आतापर्यंत कोरोनामुळे 23 जणांचा मृत्यूही झालाय. तर आमचे प्रतिनिधी प्रशांत मोहिते आपल्यासोबत आहेत. थेट प्रशांतकडे आपण जाणार आहोत. प्रशांत, नागपुरात corona रुग्णांचा आकडा 14,000च्या वर गेलाय.
नक्कीच मनाली, नागपूरचा आकडा वाढलेला आहे. नागपुरात आता 1400चा आकडा पार केलेला असून नागपुरात काल दिवसभरात 21 corona पॉझिटिव्ह रुग्ण आढळले आहे. तर नागपूर जिल्ह्यातील तब्बल 1400च्या वर आकडा गेलेला आहे. नागपूर जिल्ह्यातील रामटेकमध्ये 3.5 महिन्यानंतर कोरोनापासून दूर असलेल्या रामटेकमध्ये कोरोनाचा शिरकाव झालेला असून एक रुग्ण पॉझिटिव्ह आढळला आहे. गावकऱ्यांची आणि प्रशासनाची चिंता वाढलेली आहे. तसेच शहरात माधवनगर, सोमलवाडा, टेलिकॉम नगरामध्ये रुग्णांची नोंद झालेली आहे. आता नागपूर जिल्ह्यात रुग्णांची संख्या हे 1423 वर जाऊन पोहोचली आहे. एकट्या नाईक तलाव बांगलादेशमध्ये 350च्या वर पॉझिटिव्ह रुग्ण आढळले आहे. तसेच नागपूर सह जिल्ह्यातील वेगवेगळ्या भागात नाईक तलाव बांगलादेशने मोमिनपुरा आणि सतरंजीपुराला मागे टाकले असून एकट्या नाईक तलाव बांगलादेशमध्ये आतापर्यंत 350च्या वर रुग्ण पॉझिटिव्ह आढळले असून नागपूरचा सर्वात मोठा हॉटस्पॉट ठरलेला आहे. जिल्ह्यातील दर दिवसाला आकड्यात मोठी वाढ होत असल्यामुळे प्रशासनाची आणि नागपुरातील लोकांची चिंता अधिकच वाढलेली आहे.
धन्यवाद प्रशांत या सविस्तर माहितीसाठी. तर गोव्याहून आत्ता एक ब्रेकिंग बातमी आहे. गोव्यामध्ये कोरोनाचा तिसरा बळी गेलेला आहे. शनिवारी रात्री 76 वर्षीय वृद्धेचा कोरोनामुळे मृत्यू झालाय. तर कोरोनाचे 89 नवे रुग्ण गोव्यात आढळलेले आहेत आणि गोव्यात कोरोनाच्या रुग्णांची संख्या ती आहे ती आता 1128 वर गेली आहे. गोव्यात आजवर 420 रुग्णांची कोरोनावर मातही झालेली आहे. तर आमचे प्रतिनिधी अनिल पाटील आपल्यासोबत आहेत. अनिल,
मनाली, बरोबर आहे. गोव्यात जे कोरोनाच्या व्यवस्थापनाबद्दल खूप काटेकोर काळजी घेण्यात आलेली होती. चारी ज्या बाजूनं ज्या एंट्रीज होत्या त्या लॉक केलेल्या होत्या. त्याशिवाय जे विमान सेवा होती, जहाज सेवा होती, या सर्व सेवा जिथून येतात त्या सर्व प्रवाशांची कोविडची चाचणी घेतली जायची. ती चाचणी सक्तीची होती. आजही ती चाचणी सक्तीची आहे. मात्र आज जो काही फैलाव होतोय, जो सामूहिक संसर्ग होतोय, याची संख्या जवळजवळ हजाराच्या वरती गेलेली आहे आणि आज तिसरा बळी गेलेला आहे. त्यामुळं एकूणच प्रशासन चिंतित आहे की मूळ सोर्स या रुग्णांचे आहेत हे सापडत नाहीयेत. त्यामुळं सामूहिक संसर्ग झाल्याचं मुख्यमंत्र्यांनी मान्य केलं. प्रशासनाच्या पातळीवरती काम केलं जातंय, मात्र ज्या पद्धतीनं ते काम केलं पाहिजे आहे ते होत नाही. आज असा लोकांचा रोष होतोय.
धन्यवाद अनिल या सविस्तर माहितीसाठी. आणि यानंतर एक छोटासा ब्रेक घेऊन लगेचच परततोय. पाहत रहा News18 Lokmat.